सासरा सोबत संगण मताने चोरीचा बनाव करणाऱ्या जवाईला पोलिसांनी बनाव उघडा करत घेतले ताब्यात सासरा सोबत संगण मताने विक्री केलेल्या कापसाचे सहा लाख ब्याऐंशी हजार रुपये लुटारूंनी लुटून नेल्याचा बनाव करणाऱ्या सासरे जवाईला पोलिसांनी त्यांचा बनाव उघड करीत अटक केली आहे जळगाव जिल्ह्यातील सासरे व जवाईने पोलिसांच्या डोळ्यात घुळफेक करत कापूस विक्री केलेल्या पैशांची चोरट्यांनी लूट केली असल्याचा बनाव केला होता या संदर्भात पोलीस ठाण्यात संबंधितांनी तक्रार देखील दाखल केलेली होती परंतु पोलिसांनी तपास करत असताना त्यांच्या वक्तव्यामध्ये एकसूत्रता नसल्याचे निदर्शनास आल्यानंतर हा बनाव उघडा पडला आहे पोलिसांनी हा सर्व तपास करत असताना चालकाला ताब्यात घेऊन अधिक विचारणा केली असता अखेर चालकाने हा सर्व चोरीचा बनाव असल्याची कबुली दिली असून चालकाच्या या कबुलीनंतर पोलिसांनी खोटी तक्रार करणाऱ्या सासरा व आवळल्या आहेत या धिवरे यांनी माहिती दिली आहे धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे दिनांक वीस रोजी दुपारी साडेतीन वाजता विजेंद्र हिंमत भुई राहणार कासोदा तालुका एरंडूर यांच्या मालकीचा माल एक कापूसचा एक आयसर ट्रक आहे ज्याच्यामध्ये त्याने कापूस होता तो कापूस त्याने विकायला तो घेऊन गेला होता आणि त्याचा ड्रायव्हर देखील त्याच्या बरोबर होता आणि त्या ड्रायव्हरने तो माल विकल्यानंतर त्याने जवळजवळ सहा लाख ब्याऐंशी हजार नऊशे पंधरा एवढी रोख रक्कम त्याने कलेक्ट केली आणि नंतर त्याने नरडाणा पोलीस स्टेशनला अशी कंप्लेंट दिली की तो जो आहे दो दोन मोटर स्वार आले आणि रात्रीच्या वेळेला त्याने त्याचा माल रॉबरी करून प पळून घेऊन गेले तर त्याच्यानंतर आम्ही ड्रा त्याचा जो चा चालक होता ना त्याचं चा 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 नाव आहे रवींद्र लक्ष्मण सोनवणे याला थोडं इंट्रॉगट केलं असताना त्याचे त्याने उडवीचे उत्तर दिले आणि त्या अनुषंगाने त्याने असं आमच्या लक्षात आलं की त्याने हा स्वतःच त्याच्या सासरा त्याच्या सासऱ्याचं नाव आहे मोहन निंबा महाजन राहणार एरंडोल जिल्हा जळगाव तर त्याच्या सासऱ्याबरोबर त्याने हा बनावटी करण्याचा स्वतःच प्लॅन केला होता असे कुठलीही घटना नाही नव्हती परंतु त्याने वर दगड स्वतःच दगडफेक करून त्याच्या काचा वगैरे फोडून रॉबरी झाल्याचं असं भासवलं आणि हे सर्व माल त्याने स्वतः लंपास केला तर एल सी बीच्या सर्व टीमने हा सर्वच्या सर्व सहा लाख त्र्याऐंशी हजाराचा एकूण माल आपण जप्त केलेला आहे आणि दोन्ही आरोपींना देखील याच्यामध्ये अटक केलेली आहे धन्यवाद